नमस्ते. एम पी एस सीचा नवीन पॅटर्न तुम्ही सगळ्यांनी आत्तापर्यंत ऐकलंच असणार आहे की आता एम पी एस सीचा नवीन पॅटर्न हा यू पी एस सीप्रमाणे झाला आहे. खरं तर हा नवीन पॅटर्न म्हणजे तुमच्यासाठी असणारी एक पर्वणी आहे. आपल्या ह्या एम पी एस सी कोर्समध्ये आपण परीक्षेचे जे तिन्ही टप्पे आहेत याचा अभ्यास करून घेणार आहोत. पहिला टप्पा म्हणजे पूर्वपरीक्षा आणि त्याला अनुसरून असणारे एम सी क्यू एक्झाम, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह, ज्याला आपण बहुपर्यायी प्रश्न असलेली एक्झाम, याचीही तयारी करून घेतली जाणार आहे. दुसरा स्तर म्हणजे मुख्य परीक्षा, जी खूप महत्त्वाची आहे, त्यासाठी लागणारी जी Answer writing आहे त्याचीही तयारी करून घेतली जाणार आहे. शेवटचा टप्पा म्हणजे मुलाखतीचा टप्पा. तर ह्या तिन्ही स्टेजेसची तयारी आपल्या ह्या कोर्समधून केली जाते. आपला M P S C राज्यसेवेचा दोन हजार पंचवीससाठीचा कोर्स खास त्यासाठीच डिझाईन केलेला आहे. पण मुख्य परीक्षेला लागणारी सर्वात महत्त्वाची स्किल आहे ती म्हणजे Answer writing. तुम्हाला जवळपास नऊ पेपर लिहावे लागणार आहेत आणि हीच तर आहे खरी परीक्षा. तर आपला जो कोर्स आहे तो ह्या आन्सर रायटिंगवर प्रामुख्यानं भर देणार आहे. तुम्हाला ह्या सर्व विषयांवर पकड मिळवावी लागते, त्याच वेळेला पेपर लिहिता येतो, हे सर्वांना लक्षात येणं गरजेचं आहे. आपल्या ह्या कोर्समध्ये शिकवणं तर आहेच, पण ज्याला पर्सनल मेंटरिंग, काउन्सलिंग म्हणतो, ती खरं तर ह्या स्पर्धा परीक्षेच्या काळाची गरज आहे, ही सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्याला दिली जाते. त्याचबरोबर आपण स्टडी मटेरियल, प्रत्येक विषयाचं स्टडी मटेरियल पुरवतो. परिपूर्ण कोर्स जर करायचा असेल तर लवकरच आपल्या ह्या येणाऱ्या बॅचला ॲडमिशन घ्या. हा बदललेला पॅटर्न, ह्या सर्व बदललेल्या गोष्टी, हे सर्व लक्षात घेता चाणक्य मंडलचा अठ्ठावीस वर्षांचा अनुभव तुमच्याबरोबर असणं गरजेचं आहेच. चाणक्य मंडलचे फॅकल्टीज त्यासाठी बनलेत. लवकरच ॲडमिशन घ्या, लवकरच भेटूयात आणि एकत्र शिकूयात. Thank you.